नमस्कार मित्रांनो, आपण सगळ्यांच्या आग्रहानुसार आम्ही बसलेल्या गौरींना साडी कशी नेसवायची याचा प्रात्यक्षिका आपणास दाखवणार आहेत. प्रेझेंट करणारे आमचे भाऊ अक्षय गोरे, डिग्रस. आपण बघू शकता साडी कशी घालत आहे. वर पिन लावून आपण सादर करत आहे.
मनसोक्त आनंद मिळवतात.
चिन्या व्यवस्थित घ्यायच्या. आणि एक पदर असा खाली करून त्याला दोरीनी बांधलं तर मांडीवरच्या चिन्यासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने काढता येतात. पिन खोलून घ्यायची आहे. पदर आपण बघत आहात, व्यवस्थित चिन्या करून पायाच्या दोन्ही टोकाला पिनअप करायचं, जेणेकरून स्ट्रोक पायाचे व्यवस्थित दिसतील. सहज सोप्या पद्धतीने गौराईला, बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची हे आपण पाहत आहात. पदर स्टिच करून घ्यायचा आहे. तिथे पायावरून थोडं आलं पाहिजे पदर आणि एक दोरी जर बांधली आपण कमरेला तर छानच, कारण त्याच्यावर आपल्याला कंबरपट्टा बांधायचा असतो आणि फिटिंगसुद्धा छान येते. अशा चिन्या काढून पायावरच्या आपण आपली गौराई सहज. धन्यवाद. खालील दिलेल्या नंबरवर आपण साडी घालण्याकरिता कॉन्टॅक्ट करू शकता अक्षय गोरे यांना. सर्वांना माझा धन्यवाद.
आली गौराई.